nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
शिंदखेडा तालुक्यामध्ये गेल्या 2 महिन्यांपासून संततधार पाऊस कोसळत आहे, तर काही दिवसांपासून ढगफुटी झाली. त्यामुळे तालुक्यातील सर्व शेतांना तलावाचे स्वरूप आलंय. पळसखेड चक्का या गाव परिसरातील शेताला तलावाचं स्वरूप आल्याने शेतकऱ्यांनी शेतातील पाण्यात बसून आंदोलन सुरू केले. शेतीचं मोठं नुकसान झालंय, कापूस पीक नष्ट झालेत, त्यामुळे शेतकरी मेटाकुटीस आलाय. तातडीने जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
काय पालकमंत्री आले का तुमच्या भागात काही?
आमच्या भागातच काय, पण या आमच्या आसपासच्या जिल्ह्यात सुद्धा पालकमंत्री नाही आहे. आमच्या जिल्ह्यात 2 पालकमंत्री आहे. एक 60 किलोमीटर अंतरावर राहतात, एक 700 किलोमीटर अंतरावर राहतात. कोणीतरी आमच्याकडे यावं, आमची शेती बघावी, आमचं काय नुकसान आहे. गेले शेतात थोडेफार जे घरात होतं ते शेतात टाकलं आणि जे पाण्यानं सगळंच गेलं, होतं नव्हतं नाहीसं झालं. आम्हाला आता पुढं खावं काय याची पंचायत आहे. मुलाचे शिक्षण आहे, आम्ही जगायचं कसं, राहायचं कसं, आमच्या पुढं फार मोठा प्रश्न आहे. आम्ही शेतकऱ्यांना करायचं कसं, तर काय करावं काय नाही, आम्हाला काही सूचना असे झालेलं आहे.
काय कृषी मंत्री पालकमंत्र्याकडनं काय अपेक्षा आहे तुमची?
कृषी मंत्री आणि पालकमंत्र्यांना एकच अपेक्षा आहे, आमच्या सिंदखेडाच्या तालुक्यात किनगावच्या महसूल मंडळामध्ये त्यांनी प्रत्यक्षात पाहणी करावी. ही जी काही नुकसान झाली, शेतकऱ्याचे काही नुकसान अशी थोडीफार झालेली नाहीये. ही जे नुकसान, हे अति नुकसान झालेली, शेतकऱ्यांनी जगायची कशी अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. आम्हाला या ठिकाणी जवळपास 2 महिन्यापासून आम्ही सातत्याने पाठपुरावा करतो, पण कोणाच आम्हाला याला बघायला तयार नाही. नाविलाजानं आम्हाला आत्महत्या या ठिकाणी पवित्र करण्याला हे सरकार जबाबदार राहील या ठिकाणी.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.